मित्रांनो नमस्कार. हे आहे आमच्या मुक्कामाचं ठिकाण. वास्तविक आम्हाला लॉटरी लागली. आम्ही अचानक रात्री बेत ठरवला. पहिल्यांदा ठरवलं तर घाटमाथ्याला राहायचं. नंतर किराणे साहेब म्हणले मध्ये एक दत्तधाम आहे. मग विचार केला दत्तधामावर राहू. दत्तधामावर गेल्यावर कळालं की तिथं वरती राहून देत नाहीत. आणि दत्तधामला जाताना आम्हाला हे नदीचं छोट्याशा दर्शन झालं. आणि पावसाळ्यामध्ये हा जो पूल आहे, कोयना घाटात जो एक धबधबा आहे, त्या धबधब्यातनं येणाऱ्या पाण्यानं हा पूल संपूर्ण पाण्यात जातो. तिथं वरती त्यांनी दोन खुणा केलेल्या आहेत, एक निळी आहे आणि एक लाल आहे. पण धोक्याची पातळी असं दर्शवणारी खूण आहे. आणि मस्त बेत जमलेला आहे. शिंदे साहेबांना आमच्या जंगलात मुक्काम करायचा होता. तर या ठिकाणाहून मी नंतर व्हिडिओ करतोय, पण आमचा प्रवास आणि सगळ्या गमती जमती संपूर्ण व्हिडिओ निश्चित पहा.